सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
छावा क्रांतीवीर सेनेच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक या ठिकाणी आम्ही लाक्षणिक उपोषण करत आहोत. गेल्या अनेक दिवसांपासून आम्ही नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा साहेब, जिल्हा परिषदच्या CO Mittal madam यांना पत्रव्यवहार केलेला आहे. अनेक वेळा मागण्याही करून त्यांनी साफ दुर्लक्ष केल्यामुळे आज आम्हाला हे लाक्षणिक उपोषण करण्याचं भाग पाडलेलं आहे प्रशासनाने. आम्ही पहिल्यापासून सांगतोय, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे हे बाळासाहेब ठाकरेंना पाठीशी घालून किंवा बाळासाहेब ठाकरे सांगतील त्याच पद्धतीनं काम करताय म्हणून त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवावं. त्याचबरोबर आरोग्य पर्यवेक्षक बाळासाहेब उर्फ मोठा भाऊ भांबरे ठाकरे यांनी स्वतः खोटे प्रमाणपत्र, बोगस कागदपत्र जोडून स्वतः नोकरीला लागलेले आहे, स्वतः त्या ठिकाणी प्रमोशन घेतलेले आहे. अनेक अंध अपंग लोकांची एक यांनी चेन बनवलेली आहे आणि त्या चेनच्या माध्यमातून अंध अपंग लोकांच्या जागेवर यांनी नोकऱ्या मिळवलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टी आम्ही माहिती अधिकारात उघड करून त्यांना कागदपत्र दिलेले असताना सुद्धा प्रशासन त्यांच्यावर कारवाई करत नाही. प्रशासन त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत असल्यामुळे आज आम्हाला हे उपोषण करायची वेळ आलेली आहे. त्याचबरोबर जलजीवन मिशनच्या गेल्या मागच्या 2 वर्षापासून झालेल्या सर्व कामांची चौकशी करण्यात यावी, यामध्ये जे दोषी अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी आणि जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्या कॉन्ट्रॅक्टरांना काळ्या यादीत टाकावं या मागणीसाठी आम्ही आज शांततेच्या मार्गाने संविधानिक पद्धतीनं लाक्षणिक उपोषण करत आहोत. पण येत्या 15 दिवसामध्ये जर ह्या आमच्या मागण्यांवर कारवाई झाली नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलन करू. वेळ प्रसंगी आम्ही जिल्हाधिकारी यांच्या दालनात सुद्धा आंदोलन करू आणि याला जबाबदार नाशिक जिल्हाधिकारी हे स्वतः असतील. कारण ते आज आमचं शिष्टमंडळ भेटायला गेल्यानंतर ते शिष्टमंडळाला म्हणतात की मी कारवाई करू का, मग तुम्हाला काही इथं जेवणाला बसवलं का आम्ही? अरे तुमच्याकडे खालचे अधिकारी काम करत नाही, न्याय देत नाही, म्हणून जिल्हाधिकाऱ्यांकडे न्याय मागायला गेल्यानंतर नाशिक जिल्हाधिकाऱ्यांची ही भाषा म्हणजे अपरिपक्वता आहे. त्यांना जर काम करायचं एवढं जीवावर आलं असेल तर त्यांनी सरळ राजीनामा देऊन घरी बसावं. गेल्या 2 दिवसापूर्वी महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी सुद्धा त्यांच्या कामाचा अनेक लोकांनी त्यांच्या तक्रारी केल्या की नाशिक जिल्हाधिकारी काम करत नाही आणि आज आम्हाला सुद्धा त्याचाच प्रत्यय आला. म्हणजे मंत्री महोदयांनी त्यांना समजून सांगितल्यानंतर सुद्धा जर नाशिक जिल्हाधिकारी असे उत्तर देत असेल तर येणाऱ्या काळात याला सडेतोडपणे आंदोलनाच्या माध्यमातून उत्तर दिले जाईल.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की 2025-26 या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात 8% सूट, जून महिन्यात 6% सूट, जुलै महिन्यात 3% सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी 5% किंवा 3 हजारांची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.